नाणेगाव पुनर्वसन येथील नागरिकांना होतोय दूषित पाण्याचा पुरवठा. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. प्रशासनाने शुद्ध पाण्याची पुरवठा करण्याची नागरिकांची होते मागणी. कळंत्रेवाडी तालुका कराड नजीक उत्तर मांड धरण प्रकल्पातून पुनर्वसित झालेल्या नाणेगाव पुनर्वसन या गावास पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचे पाणी शेवाळयुक्त झाले असून पाण्याचा रंगही बदलला आहे. तसेच विहिरीजवळून वाहत असलेल्या नाल्याचे पाणी विहिरीमध्ये मिसळत असल्यामुळे विहिरीचे पाणी दूषित होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत असून प्रशासनाने या संदर्भात गांभीर्याने विचार करून शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली.
आम्ही ग्रामस्थ मौजे नाणेगाव बुद्रुक, तालुका कराड, पुनर्वसित नाणेगावचे ग्रामस्थ बोलत आहोत. आपण आम्हाला ज्या विहिरीत पाणी पिण्यासाठी जी विहीर खणण्यात आलेली आहे त्या विहिरीची विहिरीतील पाणी किती अशुद्ध आहे हे आपण पाहत आहोत. सदरचे पाणी हे विहिरीजवळ जवळूनच वाहत असलेल्या नाल्यामुळे किंवा नाल्यातील पाणी विहिरीमध्ये शिरत असल्यामुळे पाणी अशुद्ध होण्याचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सदरचे अशुद्ध पाणी पिल्यामुळे लोकांना लोकांना डेंग्यू, अतिसार अशा रोगांना सामोरे जावं जावे लागत आहे. अगोदरच कोविडजन्य परिस्थितीत सर्व लोक भयभीत झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अशुद्ध शुद्ध पाणी न पिल्याला पिल्यामुळे संपूर्ण गावाचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तरी आमच्या गावासाठी स्वतंत्र योजना तयार निर्माण करून शुद्ध पाणी पुरवठा केले जाईल अशी व्यवस्था करणे ही अत्यंत गरजेची बाब आहे.
पंचनामा न्यूजसाठी उमरज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.